पी एन पाटील साहेब हे या जिल्हा काँग्रेसचे एक आधारस्तंभ होते आणि महाराष्ट्रातले एक दिग्गज नेते होते आज, आज ते गेल्यानंतर आज त्यांची जयंती आहे त्यानिमित्तानं आम्ही काँग्रेसचे सर्व लोक एकत्रित येऊन त्यांच्या स्मृतीला उजाळा देणं आणि काँग्रेसमध्ये एकनिष्ठता काय असते हे ज्यांनी एक आदर्श दिला त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचं काम या माध्यमातून आम्ही करणार आहोत गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यात बघितलं तर हत्येचं सगळं प्रकरण सुरू आहे अजूनही मारेकऱ्यांना शिक्षा होत नाही विरोधी पक्ष मोर्चे काढत आहेत सर्व पक्ष मोर्चे निघत आहेत सरकार कुठं भूमिका ठोस देतात नाही मला वाटते सरकार आता यामध्ये खेळखंडोबा करते का असं वाटायला लागलं या तपासाचं कारण की सरकारमधले सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश दास सातत्यानं एक भूमिका मांडत आहेत ते बरोबर टी व्ही चॅनलमध्ये दिसत आहेत दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची भूमिका काय हे यामधून स्पष्ट होत नाही मारेकरी सापडलेत काही अजून काही सापडायचे आहेत अशी वास्तवता समोर त्या ठिकाणी येते आणि एकूणच हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होतो आहे का अशी शंका महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी आणि मी परवा म्हणलं तसं सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा महाराष्ट्रातल्या पोलिसांची प्रतिष्ठा लागलेली आहे की अशा पद्धतीनं मारहाण झालेल्या एका सरपंचाच्या आरोपींना आम्ही अटक करू शकत नाही हे महाराष्ट्राच्या पोलिसांसाठी दुर्दैव असणार आहे आणि म्हणून मला वाटते पोलिसांनी राजकीय कुठले दबाव असतील तर ते बाजूला ठेवून यामध्ये योग्य ती कारवाई करावी त्याचबरोबर जी एस आय टी नेमलेली आहे त्या एस आय टीतले काही लोक देखील त्यांच्याशी संबंधित आहेत असं चित्र समोर येते आणि म्हणून मला वाटते पारदर्शकता या सगळ्या प्रकरणाची असावी अशी महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची आणि मराठा समाजाची इच्छा आहे पंधरा दिवसानंतर ही पालकमंत्रीपद अजून नाही सव्वीस तारखेला होणार असं म्हणत झेंडा वंदन पुरते पालकमंत्री नसतात अनेक कामं रकडलेले आहेत मी म्हटलं तसं अजून आढावा पालकमंत्र्यांनी घेणं अभिप्रेत असणार आहे जिल्ह्याचा आढावा घेणं अभिप्रेत असणार आहे एजीचे कनेक्शन्स या जिल्ह्यामध्ये सोलर असल्याशिवाय दे देणार नाही आता या जिल्ह्यातली कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती भेटली तर चौऱ्याण्णव टक्के शेतकरी हा दोन एकराच्या आतला शेतकरी आता पाच गुंठे जागा त्याला सोलरसाठी या ठिकाणी नदीकाठी मिळणं हे अत्यंत अडचणीचं काम आणि म्हणून हा विषय महत्त्वाचा आहे परवा म्हटलं तसं देवस्थान कमिटीच्या बदलची चर्चा त्या ठिकाणी चालू आहे तो विषय महत्त्वाचा आणि एकूणच आर्थिक नियोजन या जिल्ह्याचं पुढचं कसं होणार आहे किती पैसे आम्हाला जिल्हा नियोजन म्हणून या जिल्ह्याच्या विकासाला प्रामुख्याने त्या ठिकाणी मिळणार आहेत हे सगळी कामं आता जवळजवळ ठप्प आहेत बेंगलोरमध्ये त्याचा रुग्ण सापडलेला आहे काय महाराष्ट्र सरकारला आपण विनंती करणार आहोत नाही मला वाटतं काळजी घेतली पाहिजे कारण की प्रत्येक एखाद्या राज्यामध्ये एखादी आपत्ती किंवा एखादा व्हायरस किंवा अशा पद्धतीचं होतं त्यावेळी एकमेक एकमेकाशी चर्चा होत असते मला वाटते कदाचित राज्य शासनाच्या सचिव पातळीवरून त्यांच्याकडे चर्चा झाली असणार आहे आणि विशेष करून बाउंड्री वरची गावं किंबोना या सगळ्या पार्श्वभूमीवर याचा प्रसार होऊ नये म्हणून योग्य ती खबरदारी राज्य सरकारनं घ्यावी अशी महाराष्ट्राची अपेक्षा असणार आहे नाही मला वाटतं आता तरी एकाने ही बाजू धरायची आणि एकाने ही बाजू धरायची असं चालू आहे अनेकदा आपण मागच्या अडीच वर्षात बघितलं एखादा प्रसंग या राज्यामध्ये आला तर अर्ध मंत्रिमंडळ एका बाजूला असतंय आणि अर्ध मंत्री मंडळ एका बाजूला असतंय तसंच आत्ता चालू आहे का म्हणजे या प्रकरणात सुद्धा चितबी मेरी पट भी मेरा म्हणजे त्या बाजूलासुद्धा आमचेच लोक न्याय मागण्यासाठी आहेत आणि अन्याय काय होतोय ह्यासाठी देखील तेच लोक म्हणजे एकाच गटाचे एकाच सत्तेत असणारे दोन लोक आहेत आणि मला कळत नाही की महायुती म्हणून हे आहेत का वेगवेगळे पक्ष आहेत हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला आता पडलेला आहे